मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील या 5 बँकधारकांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. जर तुमचे या 5 बँकेमध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण आता तुम्हाला 50,000 रोख दिले जाणार आहे. त्यामध्ये 5 बँका कोणत्या आहेत बघा लक्ष देऊन. त्यामध्ये पहिली bank State Bank of India, दुसरी बँक आहे ICI bank, तिसरी बँक आहे सरकारी पोस्ट बँक, 4 नंबरची बँक आहे HDFC bank, पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. मित्रांनो, या 5पैकी एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्ही 50,000 रुपये घेण्यास तयार राहा. मग त्यासाठी काय करावे लागणार आहे हे लक्ष देऊन बघा. जर या 5 बँकेमध्ये तुमचे जर खाते असेल तर तुम्हाला पूर्णपणे 50 रुपये इतकी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. परंतु फक्त हे खातेदार यासाठी पात्र राहणार आहे जर तुमचं पोस्ट बँकेचे खाते असेल किंवा प्रायव्हेट बँक खाते तुमचे असेल किंवा HDFC, ICICI किंवा महाराष्ट्र बँक खाते असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे आणि 50,000 आता थेट खात्यात दिले जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्व अपडेट बँकेच्या बाबतीत देण्यात आले आहेत. तर आता बघा, रुपये 200 रुपयाच्या नोटा असतील किंवा विविध RBIने दिलेल्या नियमाचे तुम्हाला सुद्धा पालन करावे लागणार आहे. आता त्यामध्ये 50,000 कोणाला मिळणार आहे ते बघून घेऊयात. आता सगळ्यात महत्त्वाचे 90% नागरिकांचे खाते स्टेट बँकेत आहेत, कारण ही सगळ्यात सुरक्षित बँक आहे. जर या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर सर्वात पहिले यामधील खातेधारकांना हे पैसे दिले जाणार आहेत. तर याच खातेधारकांना या बँकेद्वारे हे पैसे मिळणार आहेत. मग आता RBI बँकेने काय माहिती दिली आहे ते बघा. आता RBI bank म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सर्वात मोठी बँक आहे. या बँकेने काय माहिती दिली आहे बघा. या 5 बँकेत खातेमध्ये ज्यांचे खाते आहे त्या सर्वांना सुरक्षा कवच म्हणून 50,000 रुपये देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आले आहे. सुरक्षा कवच म्हणजे तुमची बँक आणि तुमचं खातं अगदी सुरक्षित राहावे यासाठी 50,000 तुम्हाला अनुदान म्हणून मिळणार आहे. आता बघू शकता, हाऊस डेव्हलपमेंट फायनान्स कंपनी जी बँक आहे म्हणजेच तिला आपण HDFC bank म्हणू शकतो. त्या बँकेत जर तुमचे खाते असेल किंवा SCI म्हणजे बँक ऑफ इंडिया, तुम्ही जर तुमचे खाते असेल म्हणजे सर्वात मोठी गव्हर्नमेंटची पहिली बँक आहे ज्याला गव्हर्नमेंट प्राप्त आहे, तर तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता तुम्हाला सुद्धा पूर्णपणे हे 50,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. परंतु ज्या नागरिकांनी या बँकेत खातं खोललं असेल तर त्यांचे पैसे सुरक्षित आहेत का, याविषयी सुद्धा अपडेट आले आहे. तर बघू शकता, सर्वात सुरक्षित 5 बँका संपूर्ण भारत देशामध्ये आहेत. तुम्हाला या 5 बँकेतील खातेधारकांना 50,000 रुपये दिले जाणार आहे. त्याआधी या बँकेची थोडी माहिती पाहूया. महाराष्ट्र राज्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही या बँकेमध्ये खातं खोललेलं असणं गरजेचं आहे, कारण या बँकेत सर्वात जास्त सुखसुविधा असतात. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे आता SBIच्या संपूर्ण भारतामध्ये 22,542 इतक्या शाखा आहे. म्हणजे सध्याच्या स्थितीत एवढ्या शाखा आपल्या सेवेत आहे. जर तुम्ही अजून खाते खोललं नसेल तर तुम्हाला सर्वात गव्हर्नमेंटची बेस्ट बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेद्वारे तुम्हाला 50,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. परंतु त्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. पूर्णपणे तुम्हाला सुद्धा सांगितले जाणार आहे. आता त्यामधील दुसरी बँक म्हणजे भारतातील सर्वात मोठी ICICI bank. आता ही बँकसुद्धा खाजगी बँक आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने ही सरकारी बँक आहे, परंतु दुसरे बँक म्हणजे ICICI bank ही खाजगी बँक आहे. त्या खाजगी बँकेत 6,713 इतक्या शाखा आहेत. म्हणजे तुम्हीसुद्धा खाजगी बँकेत खातं खोलणार असाल किंवा खोललेलं असेल तर तुम्हालासुद्धा याचा फायदा मिळणार आहे. तिसरी बाब म्हणजे सरकारी पोस्ट बँक. सर्वांना माहिती आहे की सरकारने पूर्णपणे पोस्ट बँक सर्व ग्राहकांच्या सेवेमध्ये सुरू केले आहेत. हिच्यासुद्धा 750 इतक्या शाखा आहेत. आता ही सरकारी बँक आहे, भरपूर नागरिकांचे खाते सरकारी बँकेमध्ये असते. सोबतच HDFC bank house development finance company ही सुद्धा जर तुम्हाला यामध्ये लोन घ्यायचं असेल, सोबतच बँक ऑफ महाराष्ट्र च्या 5,100 इतक्या पूर्णपणे शाखा आहेत. आता या 5 बँका ज्या आहेत त्या सर्वात सुरक्षित आहेत. जर तुम्ही या 5 बँकेत खाते खोललेले असेल तर तुमच्या खात्यामध्ये एका रकमासुद्धा गायब होणार नाही. तर सोबत जर बाय चान्स एक बँक बंद पडली तर भरपूर नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न येत असतो, भरपूर खातेदारांना वाटत असतं की जर बँका बंद पडल्या तर आपल्या पैशाचं काय होणार. तर त्याविषयीसुद्धा अपडेट आलेले आहे की तुम्हाला ही 2 कामे केल्यानंतर कोणती बँक बंद पडली तरी तुमच्या खात्यामधील रक्कम तुम्हाला डायरेक्टली तुमच्या खात्यामधून दुसऱ्या खात्यात कसे ट्रान्सफर करता येणार आहे याविषयीसुद्धा अपडेट आलेले आहे. आता त्याच्याच पुढे बघू शकता, जी 50 रुपये हजार रक्कम आहे ती फक्त याच खातेधारकांना मिळणार आहे. आता RBI बँकेने काय सांगितले आहे? RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, जी गव्हर्नमेंट बँक आहे आणि बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी भरपूर अपडेट दिलेले आहे. त्यांच्यामध्ये महत्त्वाचे अपडेट म्हणजे बँकेने 200 रुपयाच्या जुन्या नोटा होत्या त्या चलनातून काढून घेण्याचा निर्णय घेतलेला होता आहे. तर बघा, RBIने सांगितले आहे की 200 रुपयाच्या जुन्या नोटा बदलून दिल्या जाणार आहे. तरी 200 रुपयाच्या जुन्या नोटा तुम्हाला ताबडतोब बँकेत जमा कराव्या लागणार. योगायोगाने ज्या प्रकारे 2000 रुपयाच्या नोटा बंद झाल्या होत्या तसेच 200च्या नोटाबद्दल होऊ शकते की यावर नागरिक बोलत आहे. तुम्हाला जे 50,000 रुपये मिळणार आहे त्याबद्दल आता बोलूया. आता या 5 बँकेत वर्षानुवर्षे खाते असलेल्या बँकेकडून 50,000 रुपये दिले जातील. तुमचे खाते वर्षानुवर्षे पूर्णपणे बँकेमध्ये असले पाहिजे, त्यासाठी पण एक अट आहे, त्याबद्दल कोणीही तथ्य नाही. आता मुख्य मुद्द्याकडे वळूया की कोणत्या खातेदारांना हे पैसे मिळणार आहे. यामध्ये आता 3 प्रकारचे खातेदार आहे. तुम्ही चालू खातेदार पाहू शकता आणि नागरिकांचे चालू खाते जे व्यवहार आहे दररोज केले जाते. जर त्यांचे खाते चालू खाते आहे तर परंतु त्यांचे खाते चालू असल्यास त्यांना बँकेकडून फारसा लाभ मिळत नाही. सर्वात मोठे अपडेट आणि महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या नागरिकांचे बचत खाते आहे त्यांना लाभ मिळतो, पण त्यांचा फायदा कसा मिळतो. आणि तिसरा मुद्दा जो आहे म्हणजे तिसरे खाते म्हणजे मुदत ठेव खाते, म्हणजे मुदत ठेव रक्कम खाते. एक गोष्ट लक्षात ठेवा, निश्चित खाते म्हणजे मुदत ठेव खाते असते, तुम्हाला खूप फायदे मिळतात. आता मी सांगते त्याचा फायदा कसा होतो हे सांगणार आहे, पण तुम्ही चालू ठेवा. तुमच्याकडे चालू खाते असल्यास एक गोष्ट लक्षात ठेवा, मग तुम्ही पूर्ण बचत देखील करावी लागणार आहे. तुमच्याकडे बचत खाते असल्यास खाते निश्चित केले आहे की तपासा. जर तुम्हाला तुमचे पैसे पूर्णपणे ठेव खात्यात गुंतवायचे असतील तर तुम्ही दैनंदिन व्यवहार करा. तुम्हाला ही रक्कम 6 वर्षे 7 वर्षे ठेवायची आहे, मग तुम्ही ही खाते नक्कीच वापरावी. आणि जर तुम्हाला ही रक्कम 6 वर्ष 7 वर्ष 3 वर्ष 2 वर्ष किंवा एका वर्षासाठी ठेवायची असेल तर जर तुमच्याकडे मुदत ठेव असेल मग ते खाते नक्की वापरा. त्यांच्या फायद्याबद्दल एक अपडेट देखील आहे. आता शेवटचा मुद्दा असा आहे की मुदत ठेव खातेधारकांना हे पैसे मिळतील जे 50,000 रुपये आहेत. तुमच्या मनात कोणतीही शंका अगोदरच उद्भवू नये, जेणेकरून तुम्हाला आधीच निश्चित केले गोष्टीबद्दल थोडी माहिती असेल. ठेवा खाते मग ते आपण असल्यास माहिती देखील नमूद केली आहे. SBI बँकेत 1 लाख रुपये मुदत ठेव खात्यात जमा करू शकतात. मग ते SBI bank असो, HDFC bank असो, ICICI bank असो, पोस्ट बँक असो, कोणत्याही बँकेत 1 लाख जमा केल्यास मग एका वर्षानंतर तुम्ही म्हणजेच 12 महिन्यानंतर तुमच्या खात्यात पूर्णपणे 1,07,000 रुपये जमा आहेत. म्हणजेच तुम्हाला 7,000 रुपये मिळतात एका वर्षात अतिरिक्त. परंतु तुम्ही ते मुदत ठेव खात्यात ठेवल्यास तुम्ही 1 लाख पाहू शकता. जर ते मुदत ठेव खाते असेल तर त्याचे बरेच फायदे आहेत, कारण कोणतेही नागरिक कोण SBI बँकेत किंवा विविध बँकेच्या त्यांचे खाते आहेत, परंतु बचत खाती चालू खात्यामध्ये ठेवली जातात. आणि जर तुम्हाला ते पैसे खर्च होत नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे, हे पैसे फिक्स डिपॉझिट खात्यात ठेवावे. म्हणजे ते 1 लाख असो या 20 लाख असो, ठेवल्यास 20 लाख पण आपण किमान 6 पाहू शकता. तुम्हाला 7 लाख रुपये आरामात मिळते असते, कारण हे देखील तुम्हाला मिळते 100% लाभ. यामुळे मुदत ठेव खात्यात पैसे ठेवणे आवश्यक आहे. नंतर विविध प्रकारे या 5 बँकेत तुमचे खाते असल्यास तुम्हाला हे 50,000 रुपये 100% मिळते. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.